माझं नाव किशोर अंबादास परिहार, मी राहणार भालगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आमचं गाव हे श्वेताताई आमदार, आमच्या तालुक्याच्या लाडक्या आमदार श्वेताताई महाले यांच्या मतदारसंघात येते. आजपर्यंत गावात कधीही न झालेले किंवा आतापर्यंत किंवा कोणीही न कोणत्याही आमदाराने न केलेले विकास कामं आतापर्यंत ताईने आमच्या गावात केलेले आहेत. ताईने आतापर्यंत गावात सभामंडप असो, रस्ते असो किंवा गावातील इतर रुग्णांच्या रुग्णांना अर्थसहाय्य असो, इतर भरपूर कामं ताईंनी आमच्या गावासाठी केलेली आहेत. त्यात आमच्या गजानन महाराज संस्थांसाठी सभामंडप, गावात आणखी एका दुसऱ्या ठिकाणी सभामंडप, हनुमान संस्थांमध्ये सभामंडपाचं काम केलेलं आहे. गावात ठिकठिकाणी ताईंनी छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांच्या ठिक यांच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरणाचे काम ताईंनी केलेले आहे. असे विविध कामं ताईंनी आमच्या गावात केलेले आहेत. आणि आतापर्यंत कोणत्याही आमदाराने किंवा कोणत्याही सदस्याने, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, यांच्यापैकी कुणीही इतके कामं आजपर्यंत गावात केलेले नाहीत, तितके कामं ताईंनी आमच्या गावात केलेले आहेत. त्याबद्दल मी आमच्या गाववासियांच्या वतीने ताईंचे खूप खूप आभार मानतो.